नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, गुरुपौर्णिमा म्हटलं की मन कसं प्रसन्न होतं, कारण गुरु हे असं स्थान आहे की जसं आईची जागा कोणच घेऊ शकत नाही, तसंच गुरुचंसुद्धा तेच स्थान आहे. गुरु आहेत म्हणून आपण आहे. तर बघा, आपण आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी करत असतो आणि आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना, दत्तभक्तांसाठी हा एक खूप मोठा सण आहे, कारण आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर शंभर टक्के अगदी विश्वासाने आणि श्रद्धेने सांगते, कितीही तुम्ही मोठ्या अडचणीमध्ये असू द्या, कितीही मोठं संकट तुमच्यावर आलेलं असू द्या, ज्यातून तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करताय पण काही मार्ग भेटत नाही, तर अशा वेळेला मोठ्यातून मोठ्या संकटातून तुम्हाला बाहेर काढतील ती ही सेवा आपण करायची आहे, ती आपण विश्वासाने करायची आहे. जेवढी तुम्ही विश्वासाने आणि श्रद्धेने सेवा कराल तर तुम्हाला त्या सेवेचं फळ हे नक्कीच भेटणार आहे. आणि संयम महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर एकवीस दिवसाची करू शकता किंवा अकरा दिवसाची सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. तर एक क्षण फक्त विचार करून बघा की जर आपल्याला जीवनात आपले गुरु भले, मग ते स्वामी असतील, दत्त महाराज असतील, साईबाबा असतील किंवा तुमचे कोणतेही तुम्ही ज्यांना गुरु मानतात, जेही तुमचे गुरु असतील, आपले काय झाले असते, आपल्याला संकटातून कोणी मार्ग दाखवला असता, आपलं काय चूक आहे, काय बरोबर आहे किंवा आपल्याला मार्गदर्शन कोणी केलं असतं, असे अनेक उत्तरं तुम्हाला मिळत मिळतील की गुरुविना आपण कधी काहीच नव्हतो. बघा, आपल्या स्वामींच्या आपल्यावर आपल्या स्वामींचे आपल्यावर खूप उपकार आहेत. आपण ह्या जन्मात नाही, आपण कितीही जन्म घेऊ द्या, आपण ते फेडू शकणार नाही, हे तेवढंच सत्य आहे. स्वामी आपल्याकडून या जन्मी जे काही पूर्वजन्मी केलेलं आहे ते या जन्मी ते नक्की फेडून घेणार आहेत. तर आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची एकवीस दिवसांची प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा करायची आहे किंवा पारायण करायचं आहे. तर आता गुरुपौर्णिमा ही दहा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजेच वार गुरुवार ह्या दिवशी आलेली आहे. तर आपण गुरुवारी साजरी करणार आहोत आणि ह्या निमित्ताने आपण एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसाची सेवा करणार आहोत. पण बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उच्च कोटीची सेवा सांगणार आहे. ज्यांना स्वामीचरित्र सारामृत पारायण करायला जमणार नाही त्यांच्यासाठी दुसरी सेवा अगदी सोपी सांगणार आहे. ती सेवा तुम्ही अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये करू शकता व या सेवेचं फळ तुम्हाला पारायण इतकेच मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तर पहिली स्वामींची सेवा सांगते, तुम्ही वीस जूनपासून पारायणाला सुरुवात करू शकता. आता सेवा म्हणजे आपल्याला एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृत हे वाचायचं आहे. म्हणजेच काय तर पूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे. एक ते एकवीस अध्याय जे आहे ते एका बैठकीत प्रत्येक दिवशी आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. पोथीमुळे या जगातील असंख्य ताईंचे, दादांचे, भक्तांचे प्रॉब्लेम्स, अडचणी, सगळ्यात जे काही मोठी मोठी संकट असतील ते सुटलेले आहेत. स्वामींनी त्यांना मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा संकल्पयुक्त पारायण करू शकता. तुमची काही इच्छा असेल किंवा काही अडचण असेल, काही भरपूर मोठे मोठे प्रश्न असतील, मग ते पैशाचे असो किंवा कर्जाचे असो, जॉब असो किंवा लग्न जमत नसेल, कोणाला मूलबाळ होत नसेल, कोणाचं घर होत नसेल, असे काही असो प्र तुमचे प्रश्न, तर ते प्रश्न सुटत नसेल तर एकदा तरी ताईंनी किंवा दादांनी पारायण करून बघा आणि त्याचा अनुभव नक्की घ्या. स्वामी तुम्हाला नक्की अनुभव देतील, त्यातून मार्गसुद्धा दाखवतील. आता याचबरोबर तुम्हाला अकरा माळी नामस्मरण करायचं आहे. रोज अकरा माळा नामस्मरण तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे, अकरा माळा जप करायचा आहे. तर एकवीस वेळा तुम्हाला तारक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर तुम्हाला रोज एक ते एकवीस अध्याय पारायण, एक ते एकवीस अध्याय पठण करायचं आहे, अकरा माळा श्री स्वामी समर्थ नामजप करायचा आहे आणि एकवीस वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. पण जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही पारायण झाल्यावर तारक मंत्र व नामजप काम करत श्रवण करू शकता किंवा तुम्ही काम करत असताना सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर आता हा ग्रंथ संपूर्ण वाचण्यासाठी एक दीड तासामध्ये एकवीस अध्याय संपून जातात. तर आता कोणाचा स्पीड कमी आहे, कोणाचा स्पीड जास्त आहे, कोणाला पहिल्या दिवशी पावणे दोन तास लागतात, कोणाला दीड तास लागतो, कोणाला एक तास लागतो. परंतु आपण आपल्याला समजलं पाहिजे अशा आपण याच्यामध्ये पठण करायचं आहे. तर दीड तास पुरे असतो. तर आता ग्रंथ हलवायचा का, तर तुम्ही पोथी वाचून झाल्यानंतर तुमच्या जिथे तुम्ही ठेवत असाल त्या जागी ठेवू शकता, त्यामुळे पोथी हलवू शकता. आता पारायणाची मांडणी सेपरेट करायची का, तर तुम्हाला इच्छा असेल एकवीस दिवस तर ती तिथेच व्यवस्थित तशीच राहणार असेल तर तुम्ही पारायणाची मांडणी करू शकता. जर इच्छा जागा वगैरे असेल न न नाही तर म्हणजे नसेल तर तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर, देवघरासमोर बसून ही पोथी किंवा पारायण शंभर टक्के करू शकता. पारायण मांडणी करायची गरज नाही. आता ज्यांची काही संकल्पयुक्त पारायण असेल त्यांनी पहिल्याच दिवशी आपण संकल्प करायचा आहे, दररोज संकल्प करायचा नाही. आता पहिल्या दिवशी आपल्याला केंद्रात किंवा मठात जायचं आहे. खडीसाखर, अगरबत्ती, फूल, नारळ असं घेऊन जाऊन स्वामींच्या चरणी ठेवून आपल्याला त्यांना सांगायचं आहे की मी या दिवसापासून, तर तुम्हाला आदल्या दिवशीच केंद्रामध्ये जाऊन नारळ ठेवायचा आहे. तर स्वामींच्या मठामध्ये जाऊन तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की मी पारायण चालू करत आहे. जर तुमच्याजवळ स्वामींचं केंद्र किंवा मठ नसेल तर तुम्ही दत्त मा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊ शकता. आता तुम्ही लोकलमधून प्रवास करत आहात, तुम्हाला टाईम नाही आहे, दिवसभर सगळं करून तुम्हाला जायचं आहे, पण स्वामी सेवा करता येत नाही आहे, पण तुम्ही ऑफिसवरून जाताना तुम्ही पठण करू शकता. एक तासभर मिळतो तर ताई आम्ही वाचू शकतो का? तर तुम्ही चप्पल काढा तिथं आणि बिंदास मांडी घालून किंवा पाय सोडून बिंदास स्वामींना मनापासून नमस्कार करा आणि तुम्ही प्रवास करताना सुद्धा नामस्मरण तारक मंत्र म्हणू शकता. ही सेवा तुम्ही करू शकता. त्यामुळं तुम्ही तुम्ही एवढ्या अडचणीमधून मार्ग काढत तुम्ही सेवा करताय ना, मग स्वामी तुम्हाला नक्की पाहणार. तसेच मी तुम्हाला एका तासामध्ये हे पारायण करण्यासाठी एक I video आहे, तो तुम्ही व्हिडिओ श्रवण करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. अकरा माळी जप करायला वेळ नाही तर तुम्ही अगदी काम करत करत अकरा माळी जप करू शकता. आता ज्यांच्या घरी बाळ असेल ते एका बैठकीत करू शकतात का? तर नाही करू शकत. जे बाळ आहे ते कधीही उठतं, त्यांच्या मनावरती असतं, आपण काहीही करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दिवसभरामध्ये वाचू शकता. आता नियम काय आहे तर एकवीस दिवस नॉनव्हेज बंद करायचं आहे. म्हणजेच पारायण चालू करताना उद्यापासून पारायण चालू आहे ना, तर आजपासूनच बंद करा. आज मस्त पोट भरून खाल्ला आणि उद्या सकाळी उठून पारायणाला सुरुवात केली तर असं जमत नाही. आदल्या दिवसापासूनच आपल्याला सात्विक अन्न घ्यायचं असतं, तर आदल्या दिवसापासूनच नॉनव्हेज बंद करायचं आहे. एकवीस दिवस नॉनव्हेज बंद करायचं. पण घरातल्यांसाठी जर करायचं असेल तर तुम्ही प्रथम पारायण करून घ्या आणि नंतर तुम्ही त्यांना नॉनव्हेज बनवून देऊ शकता. पण शक्यतो एकवीस दिवस नॉनव्हेज नाही केलं तर खूप योग्य राहील. आता तुम्ही हॉस्टेलवर आहात, डबा येतो तर काहीही हरकत नाही. गायत्री मंत्र म्हणा, स्वामींचं ध्यान करा, नाव घ्या आणि तुम्ही जेवण केले तरी हरकत नाही. कारण की पारायण करताना आपल्याला परान्न वर्ज्य करायचं असतं, बाहेरचं कोणाही कोणाचंही आपल्याला खायचं नसतं. तर आता दररोज नैवेद्य दाखवायचा का? तर बघा, आपण स्वामी भक्त आहोत तर आपण रोज स्वामी महाराजांना नैवेद्य हा दाखवतच असतो. जी काय आपल्या घरामध्ये पोळी, भाजी, भात, आमटी काही आपण बनवतो ते आपण स्वामींना नैवेद्य दाखवतो, तोच दाखवला तरी हरकत नाही. आता ज्यांना तेही जमत नसेल तर तुम्ही काय करू शकता, जेव्हा तुम्ही वाचायला बसता तेव्हा थोडीशी खडी साखर किंवा थोडीशी साखर जरी असेल तरी तुम्ही ठेवू शकता. नंतर प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. घरातल्यांना ती तुमचं पारायण झालं की वाटून देऊ शकता. दुसऱ्यांच्या घरी जाऊन तुम्हाला कोणी जेवायला बोलवलं किंवा पार्टीला बोलवलं, लग्न असेल तर अजिबात तिथं काही पण अन्न खाऊ नका, कारण की एकवीस दिवसामध्ये आपल्याला परान्न वर्ज्य आहे. नुसतं लग्न वगैरे असेल तर अटेंड करू शकता. आता एक विनंती आहे की अट्टहासाने दररोज एकवीस दिवस तेच तेच स्वामींकडे काही मागू नका. पहिल्या दिवशी जे काही तुम्ही मागणार आहेत, सांगणार आहेत स्वामी महाराजांना, ज्याच्यासाठी तुम्ही सेवा करणार आहेत ते एकदा स्वामींना सांगा आणि सोडून द्या. तुमची योग्य वेळ येईल, तुम्हाला स्वामी इतकं देतील की तुम्हाला समजणार पण नाही, एवढं भरभरून स्वामी तुम्हाला देतील की तुम्हाला झोळीसुद्धा कमी पडेल, ते घ्यायलासुद्धा समजणार नाही, हात कमी पडतील. हे बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे. त्यामुळे विश्वास ध्यानी मनी ठेवूनच सेवा करा आणि बघा स्वामी आपल्याला आईप्रमाणे आपल्याला आयुष्याच्या पदोपदी सांभाळतात आणि आपल्याला मार्ग दाखवत असतात. त्यामुळं एकवीस दिवसांची पारायणाची सेवा चालू करा. जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा नक्की चालू करा आणि एकदा तरी बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. आता दुसरी सेवा आपण पाहूया. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही सेवा होते. बघा, बऱ्याच वेळेला बघा असं असतं की आपलं दुःख किंवा आपल्यावर आलेलं संकट आपण कोणाला सांगू शकत नाही आणि कोणाला दाखवूसुद्धा शकत नाही. मनातल्या मनात आपण झुरत असतो. मग याच्यामुळे काय होतं की ज्या काही गोष्टी नको असलेल्या आपल्यासोबत घडत असतात. तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या घरात कोणाला असा एखादा आजार आहे झालेला आहे की त्यावर ट्रीटमेंट चालू आहे, हॉस्पिटलमध्ये सतत चालू आहे, खूप महागडी औषधं चालू आहेत, जे की तुमचा तुम्हाला खूप खर्च होतो आहे, ते तुम्ही खर्च तुम्हाला झेपत नाही, तर आलेल्या संकटातून बाहेर तर निघायचं आहे, मग कसं निघायचं? तर तुम्ही स्वतः किंवा तुमच्या घरातील जी आजारी व्यक्ती आहे ती बरी व्हावी यासाठी तुम्ही तुमच्या म्हणजेच यासाठी तुमच्या ट्रीटमेंटसोबत तुम्ही जोडीला ही सेवा करू शकता. नक्कीच दत्त महाराजांच्या कृपेने तुम्ही शंभर टक्के बरे होणार आणि पूर्वीसारखं धडधाकट व्हाल. ही सेवा जी आहे ती तुम्ही स्वतःसाठी करू शकता किंवा आपल्या घरातील इतर कोणी आजारी असेल त्यांच्यासाठी आपण करू शकतो. बऱ्याच वेळेला महिलांना असं असतं की मुलगा खूप व्यसनी असतो, वाईट नादाला लागलेला असतो, तसेच मिस्टर बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये मारणं, घरामध्ये भांडण करणं, अशा वेळेलासुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर काही कंडिशनला कसं असतं की सांगितलं की अशा या गोष्टी बघा आपण कोणाला सांगू शकत नाही, कोणाला आपण विचारू शकत नाही, म्हणून हे छोटे छोटे उदाहरण जे आहेत ते खूप म्हणजेच खूप कठीण असतात. तुमच्या आयुष्यामध्ये कोर्ट कचेरी संदर्भात असतील, जे काही असतील त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आता तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांची जर ही सेवा करायची असेल तर तुम्ही वीस जून ते दहा जुलै तुम्हाला ही सेवा करावी लागेल. तर दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचा एकवीसवा दिवस येईल आणि तुमची सेवा जी आहे ती पूर्ण होईल. आता समजा तुम्हाला जर अकरा दिवसाची सेवा करायची असेल तर तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीसला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही उशिरा जरी बघितला तरीही तुम्ही त्या दिवसापासून सेवा सुरू करू शकता.
तर कोणत्याही गुरुवारपासून एकवीस दिवसांचा, एकावन्न दिवसांचा किंवा एकशे आठ दिवसाचा संकल्प करून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. संकल्प ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी फक्त एक वेळा करायचा आहे. संकल्प हा परत करायचा नसतो, फक्त एकदाच करायचा असतो. अगदी दोन ते तीन दिवसात तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. मी स्वतःसुद्धा एकवीस दिवसासाठी गुरुपौर्णिमेनिमित्त ही सेवा करणार आहे, कारण माझ्याही हातून गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची सेवा ही होईल म्हणून मी ही सेवा करणार आहे. तर असं काही तुमच्या आयुष्यामध्ये एखादं दुःख वगैरे होऊन गेलेलं असेल, त्यातून तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करताय पण बाहेर पडत नाही आहे, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करण्यासाठी कोणतीही पूजा मांडणी क नाही, कोणतेही अवघड नियम नाही. महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही ही सेवा करू शकतात. फक्त ही सेवा करत असताना देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस तुम्हाला नॉनव्हेज सोडायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे, कोणाचंही बाहेरचं खायचं नाही. उत जर तुम्ही घरच्यांनाही पाळायला लावलं नॉनव्हेज खायचं तर अतिउत्तम, पण त्यांनी नाही पाळलं तर तुम्ही स्वतः पाळा, नॉनव्हेज तुम्हाला वर्ज्य करायचं आहे आणि ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं नाही. फक्त हे दोन नियम आहेत, या व्यतिरिक्त कोणताही नियम नाही. आणि शक्य झालं तर परान्नसुद्धा, म्हणजे तुम्हाला परान्न तर वर्ज्यच आहे. तर तुम्ही ही एवढे नियम पाळा. आता महिलांसाठी ही सेवा करत असताना मध्ये मासिक पाळी आली तर तेवढे दिवस आता बघा चार म्हणजे चारच दिवस किंवा तुम्हाला फ्लो आहे तोपर्यंतच ही सेवा थांबवायची, नाहीतर पिरियड चार दिवसाची आणि तुम्ही गॅप ठेवताय सात दिवसाचा तर सेवेचा तुम्हाला अनुभव येणार नाही आणि अशा सेवेला काहीही अर्थ नाही. पिरियड्सचे जे दिवस असतात चार ते पाच दिवस, फक्त तेवढाच गॅप ठेवायचा आणि नंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून तुम्ही कंटिन्यू करायचं आहे. सुतक आलं तर सेवा पूर्णपणे स्टॉप करायची आणि सुतक संपल्यानंतर परत सुरुवातीपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. जर अचानक तुम्हाला कुठे गावाला जावं लागलं तर शक्यतो ही सेवा जी आहे ते आपण जिथे सुरू केली तिथेच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पण अचानक एमर्जन्सी काही आली तर जिथे कुठे आहात तिथे तुम्ही वाचन केलं, तिथे सेवा कंटिन्यू ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. दररोज जेव्हा आपण सेवेला बसणार आहोत तर त्यावेळेला बसण्यासाठी आसन घ्यायचं, देवासमोर दिवा लावायचा, धू बत्ती लावायची, दत्त महाराजांना विनंती करायची, प्रार्थना करायची की अशी परिस्थिती आहे त्यातून मला बाहेर काढा, यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवा. आणि त्यानंतर तुम्हाला रोज जेवढ्या दिवसांचा संकल्प केलेला आहे तेवढे दिवस रोज तुम्हाला कमीत कमी एकावन्न वेळा आणि जास्तीत जास्त तुम्ही खूप संकटामध्ये आहात तर अशा वेळेला एकशे आठ वेळा घोर कष्ट द्वारण स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. घोर कष्ट उद्धारण स्तोत्र एक वेळा म्हणण्यासाठी फक्त दीड ते दोन मिनिट लागतात. फक्त पाच ओव्यांचं हे छोटंसं स्तोत्र आहे जे तुम्हाला दररोज वेळ काढून हे तुम्हाला पठण करायचंच आहे. तर अतिशय उत्तम. समजा तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी वाचताय स्नान झाल्यानंतर, तर रोज सकाळीच वाचण्याचा प्रयत्न करा. काही अडचण आली एखाद्या दुसऱ्या दिवशी तर काही हरकत नाही, पण एक एक वेळच ठेवण्याचा प्रयत्न करा. बाकी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार या स्तोत्राचं पठण करू शकतात.
फक्त देवघरासमोर तुम्हाला पठण करायचं आहे. आता बऱ्याच जणांना घरी हा सुद्धा त्रास आहे की देवघरासमोर बसून आम्ही सेवा करू शकत नाही. मग अशा वेळेला तुम्ही सेवा करणार, जेव्हा कधीच तुम्ही सेवा करणार आहात त्यावेळेला देवघरासमोर दिवा लावायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये कुठेही अंथरूण पांघरून सोडून एक आसन टाकून बसायचं आणि त्या आसनावर बसून तुम्ही सेवा केली तरीसुद्धा चालू शकतं. एकवीस दिवस किंवा अकरा दिवस किंवा एकशे आठ दिवस सेवा करताना आसनसुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि आपली सेवा झाल्यानंतर तर देवाला, दत्त महाराजांना, स्वामींना काहीतरी गोडाचा साख नैवेद्य दाखवा. खडीसाखरेचा, दूध साखरेचा किंवा शिरा कशाचाही तुम्ही गोड नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवू शकता. तर स्तोत्र संस्कृतमध्ये आहे तर ते तुम्हाला स्तोत्र पठण करायचं आहे. स्तोत्र तुम्ही यूट्यूबवरती ऐकत काम करू शकता. जर तुम्हाला अवघड वाटत असेल स्तोत्र पठण करायला तर तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा ऐकू शकता. तर कसं आहे, गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला या दोन सेवा या सेवा दोनपैकी आपण एक कोणतीही सेवा करणं शक्य असेल तर आवर्जून करा, कारण सेवा ही केलेली कधीही वाया जात नाही. आपल्याला कोणत्या ना कोणत्या वेळी उपयोगाला ती आपल्याला सेवा येतेच. तर आवर्जून सेवेला सुरुवात करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत सर्वांना भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.